त्याला शूर म्हणावं असं मी म्हणत नाही. ज्यानं इंद्रिय जिंकली त्याला शूर म्हणावं.
काम क्रोध बंदी खानी, तुका म्हणे दिल दोणी, इंद्रियाचे धनी, आम्ही झालो गोसाई.
बरोबर, सगळ्या इंद्रियाचं स्वामित्व असलं पाहिजे, इंद्रियावर सत्ता चालली पाहिजे, इंद्रियाला जिंकता आलं पाहिजे. आणि इंद्रियाला जिंकता आलं पाहिजे म्हणजे इंद्रियाच्या ठिकाणी असणाऱ्या कामक्रोधाधिक विकाराला जिंकण्याची शक्ती असली पाहिजे. त्याला मी शूर म्हणते असं त्या मातेनं सांगितलं. इंद्रियाणाम जया शूरः. पंडित कोणाला म्हणते साई? जो सगळ्या शास्त्राचा अभ्यास करतो त्याला पंडित म्हणणार का? नाही म्हणे. पंडित कोण आहे त्याचा विचार सांगताना मातेनं सांगितलं, धर्मंचरती पंडितः. स्वतःच्या धर्माचं अनुष्ठान करणारा जो महात्मा असतो त्याला मी पंडित म्हणते म्हणे. वक्ता कोणाला म्हणते साई? वाक्पटू आहे त्याला तो वक्ता म्हणणार नाहीस ना, मग वक्ता कोणाला म्हणणार आहेस? त्या मातेनं सांगितलं, हितप्रियोक्तिभिर्वक्ता. हिताचं आणि प्रिय शब्दामध्ये समोरच्या माणसाला समजून देण्याची ज्याची ताकद आहे त्याला मी वक्ता म्हणते. आणि अर्थदान करणाऱ्याला इथं दाता म्हणणार नाही असं म्हणालीस ना, मग तुझ्या दृष्टीनं दाता कोण आहे? दाता सन्मान दानतः. जगाला सन्मान देणारा, समोरच्या माणसाचा सन्मान करणारा असा जो महात्मा असतो त्यालाच मी सन्मानाचं दान करणाऱ्यालाच दाता म्हणते म्हणे. विठ्ठल. अशा पद्धतीनं त्या मातेनं सांगितलेलं जे चिंतन आहे त्या चिंतनाच्या आधारानं विचार जर केला तर आपला परमार्थामध्ये ज्याला शूर म्हणायचं आहे तो शूर वेगळ्या पद्धतीचा असतो बरं का. ज्याच्या अंगात ताकद आहे पण ती ताकद कोणत्या पद्धतीची? विकाराला जिंकण्याची ताकद, इंद्रियाला ताब्यात ठेवण्याची ताकद बरं का, सगळ्याच्या सगळ्या विकाराला बंदिशाळेत टाकून देण्याची ताकद, इंद्रियाचं स्वामित्व करणे, इंद्रियावर सत्ता गाजवण्याची ताकद ज्याच्या ठिकाणी आहे अशाच मनुष्याला शूर म्हणण्याची संत महात्म्यांची पद्धती आपल्याला पाहायला सापडते बरं का. आणि असा शूर असला, <clears throat> शूर असावा, वीर असावा. संतांच्या भाषेत जर आपण पाहायला लागलो ना, साधू पुरुषांनी देवालाही वीर शब्द लावलाय आणि संतालाही वीर शब्द लावलाय. विठ्ठल. हो हो, आपला परमात्मा पंढरीनाथ त्याचा विचार करा, तो सुद्धा वीर आहे बरं का. पद्मतीर्थी विठ्ठल वीर क्रीडास्थळ वेणुनाद. पद्मतीर्थी विठ्ठल वीर क्रीडास्थळ वेणुनाद.
हो, पंढरीचा महिमा सांगितला असताना तुकाराम महाराजांनी परमात्मा पंढरीनाथाला इथे वीर शब्द लावलेला आपल्याला पाहायला सापडतो बरं का. काय काय सांगितलं महाराजांनी? धन्य धन्य भीमातीर, चंद्रभागा सरोवर, पद्मतीर्थी विठ्ठल वीर, क्रीडास्थळ वेणुनाद. बाकी तीर्थाचा महिमा सांगितला त्याच्याशी मला आता घेणं देणं नाही. फक्त परमात्मा पंढरीनाथाला उद्देशून या ठिकाणी महाराजांनी विठ्ठल वीर, त्या विठ्ठलाला वीर शब्द लावलेला आहे. ही गोष्ट माझ्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. असा परमात्मा पंढरीनाथ वीर आहे आणि तसं साधू संताला सुद्धा वीर शब्द लावलेला अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतो. तुका म्हणे वीर या वीर संत वीर.
संत धीर समुद्र, संत धीर समुद्र, संत धीर समुद्र, संत धीर समुद्र.
तुका म्हणे वीर्या वीर संत धीर समुद्र. अनेक ठिकाणी साधू पुरुषाला सुद्धा वीर शब्द लावलेला आपल्याला पाहायला सापडतो बरं का. वीर विठ्ठलाचे गाणे,
वीर विठ्ठलाचे गाणे,
वीर विठ्ठलाचे गाणे,
वीर विठ्ठलाचे गाणे. कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया, कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया पडे, कळी काळ पाया. वीर विठ्ठलाचे.
वीर विठ्ठलाचे गाढे कळीकाळ पाया पडे. तुकाराम महाराजांनी वीर विठ्ठलाचे गाढे परमात्मा पंढरीनाथाच्या भक्ताला उद्देशून वीर असा शब्द लावलेला आपल्याला पाहायला सापडतो बरं का. होतो जय जयकार गरजत अंबर, वीर विठ्ठलाचे गाढे कळीकाळ पाया पडे.
होतो जय जयकार गरजत अंबर, होतो जय जयकार गरजत अंबर.
तुकाराम महाराजांनी वीर विठ्ठलाचे गाढे परमात्मा पंढरीनाथाच्या भक्ताला उद्देशून वीर असा शब्द लावलेला आपल्याला पाहायला सापडतो बरं का. होतो जय जयकार गरजत अंबर,
होतो जय जयकार गरजत अंबर, होतो जय जयकार गरजत अंबर.
हो होतो जय जयकार गरजत अंबर मातले वैष्णव वीर रे. तिथे वीर शब्द वैष्णवाला उद्देशून वापरलेला आहे, एवढाच माझा मुद्दा होता बरं का. वैष्णवाला हे वीर म्हणलं, भगवत भक्ताला हे वीर म्हणलं आणि परमात्मा पंढरीनाथाला हे संतांनी वीर ठरवलेलं आहे. आता हे वीरत्व कशा पद्धतीचं आहे याचा विचार जर केला तर हे अंतरंग वीरत्व आहे हे आपल्याला लक्षात घेता येतं. इंद्रियाचा जय, संसाराचा जय, परमात्म्याला हरवणं, अशाच पद्धतीचं शूरवीरत्व साधुपुरुषांच्याकडे आहे असं आपल्याला चिंतन करता येतं. हे संतांचं वीरत्व हे वेगळ्या प्रकारचं, जगातलं सामान्य मनुष्याचं वीरत्व जसं असावं तशा पद्धतीचं साधुपुरुषाचं वीरत्व नसून संत महात्म्याचा वीरपणा हा अंतरंगाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. विठ्ठल विठ्ठल.
आता या देव आणि संताला वीर हा जो शब्द लागला ना, तो वीर शब्द लावण्याचं कारण काय? विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवंताला सुवीरहा, वीरहा, शक्तिमताम श्रेष्ठहा असे एक दोन ठिकाणी वीर शब्द लावलेला आपल्याला पाहायला सापडतो. एका ठिकाणी जगद्गुरू शंकराचार्यांनी वीर शब्द सोडवताना, ऐका, वीर शब्द सोडवताना त्या वीर शब्दामध्ये वी धातू काढला. वी दीर्घ वी असा धातू आहे आणि त्या वी धातूच्या संबंधानं धातुपाठ सांगत असताना आचार्यांनी असं सांगितलेलं आहे, वी धातू कोणत्या कोणत्या अर्थात येतो? 5-6 अर्थामध्ये येतो आणि त्या साही अर्थानं देवाला वीर म्हणता येतं असं आचार्यांचं म्हणणं आहे बरं का. वी धातू कोणत्या कोणत्या अर्थानं आला याचा विचार सांगताना आचार्यांनी सांगितलं गती, गती या अर्थानं वी धातू आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रजनन निर्माण करणे, जगाची वृद्धी वगैरे करणे या दृष्टीनं सुद्धा, प्रजननाच्या दृष्टीनं सुद्धा वी धातू वापरता येतो असं आचार्यांचं म्हणणं आहे बरं का. त्याच्यानंतर कांती, <clears throat> अंगकांतीच्या दृष्टीनं सुद्धा देवादेवाच्या बाबतीमध्ये वीरत्व सिद्ध करता येतं. वी धातू तिथंही वापरलेला आपल्याला पाहायला सापडतो. काय काय सांगितलं? <clears throat> पहिला अर्थ सांगितला गती, दुसरा अर्थ सांगितला प्रजनन, त्याच्यानंतर तिसरा अर्थ सांगितला कांती, चौथा अर्थ सांगितला व्यापकता. व्याप्तीच्या दृष्टीनं सुद्धा विधातूची योजना आपल्याला पाहायला सापडते बरं का. आणि त्याच्यानंतर असं सांगितलं की बाबा असन म्हणजे त्याग आणि खादन म्हणजे खाणे, एवढ्या अर्थामध्ये विधातू असल्यामुळं देव भरपूर खाणार आहे म्हणून त्याला वीर म्हणा, देव भरपूर त्याग करणार आहे म्हणून त्याला वीर म्हणा, देवाची व्याप्ती भरपूर आहे म्हणून त्याला वीर म्हणा, देवाची गती भरपूर आहे म्हणून त्याला वीर म्हणा, देवाची कांती भरपूर आहे म्हणून त्याला वीर म्हणा. विठ्ठल विठ्ठल. प्रजनन एक राहिलं, देवाचं प्रजनन भरपूर आहे म्हणून त्याला वीर म्हणा. सगळ्या अर्थानं देवाला वीर असा शब्द लावता येतो असा आचार्यांनी सिद्ध केलेला आपल्याला पाहायला सापडतो बरं का. बघा, सगळं देवाचं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला लावून घेता येतं की नाही. देवाच्या ठिकाणी गतीचा संबंध आहे म्हणून त्याला वीर म्हणायचं. गती शब्द दोन्ही अर्थानं घेता येतो. गती हा गती या अर्थाने घेतला जाणारा धातू आहे, गमधातू, आणि तो ज्ञान या अर्थानं सुद्धा घेतला जाणार असतो बरं का. ये ये गत्यर्थ ते ते ज्ञानार्थ, ये ये दृष्ट्यर्थ ते ते ज्ञानार्थ, असा व्याकरणाचा नियम जर आपण विचारात घेतला तर गतिवाचक असलेले सगळेच्या सगळे धातू ज्ञानवाचक घेता येतात. म्हणजे देवाच्या ठिकाणी गती आहे, वेगमानता आहे म्हणूनही त्याला वीर म्हणता येतं, आणि देवाच्या ठिकाणी गती म्हणजे ज्ञानसंपन्नता आहे म्हणूनही त्याला वीर म्हणता येतं. विठ्ठल. देवाचा वेग प्रचंड आहे असं आपल्याला चिंतन सांगितलं जातं की नाही. हा कहे लक्ष्मी ती कहे गजराज. देव गजेंद्राच्याकडे जे धावत आले ते हत्तीकडे चाललो असं लक्ष्मीला सांगायचं होतं. त्या हत्ती शब्दातल्या ह अक्षराचा उच्चार करताना वैकुंठ धामामध्ये देव होते आणि ती अक्षराचा उच्चार करत असताना गजेंद्रापाशी भगवान आलेले होते. एवढा वेग देवाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतो. ही आहे देवाची गती. या गतिसंपन्नतेच्या योगानं देवाला जसं वीर म्हणता येतं त्याप्रमाणे देवाच्या ठिकाणी ज्ञानसंपन्नता आहे. यः सर्वज्ञः सर्ववित यस्य ज्ञानमयं पहा, श्रुती मातेनं त्या देवाचं वर्णन करताना सांगितलं, तो परमात्मा सर्वज्ञ आहे, तो सर्वज्ञ आहे, सर्ववेत्ता आहे. म्हणूनच त्या परमेश्वराच्या ठिकाणी सर्वज्ञता असल्यामुळं त्याला वीर शब्द लावता येतो, असं एक चिंतन आपल्याला करता येतं. जसं वीर शब्दातून ज्ञानसंपन्न असल्यामुळं परमात्म्याला वीर शब्द लावता आला विधातूच्या अर्थानुसार, त्याच विधातूच्या अर्थानुसार ज्ञानसंपन्न असल्यामुळे संतांना सुद्धा आपल्याला वीर शब्द लावता येतो बरं का. साधू पुरुषाकडे ज्ञान आहे की नाही याचा जर विचार केला तर त्यांच्याकडे असल्या एवढं ज्ञान कोणाकडेच नाही. विठ्ठल गुरु तेत ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अतिजैसे. संत सद्गुरू म्हणले की ते ज्ञानसंपन्न असणारच बरं का. ज्ञानी याचा शिरो
शिरोमणी वंद्य पूज्य ज्ञानी शिरोमणी वंद्य पूज्य ज्ञानी शिरोमणी वंद्य पूज्य ज्ञानी शिरोमणी वंद्य पूज्य चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, ज्ञानियांचा शिरोमणी, ज्ञानियांचा शिरोमणी, ज्ञानियांचा शिरोमणी, ज्ञानियांचा शिरोमणी, वंद्य पूज्य स्थानी, वंद्य पूज्य स्थानी,
ज्ञानसंपन्नतेच्या दृष्टीनं साधू पुरुषाला सुद्धा वीर शब्द कसा लावता येतो याच्याकरता दिलेलं हे प्रमाण आहे बरं का. ज्ञानोबाराय कसं आहे, ज्ञान यांचा शिरोमणी आहेत बरं का, ज्ञान यांचा शिरोमणी आहेत. परब्रह्म डोळा दाऊ ऐसे म्हणतील कोणा नये युक्ती ज्ञानोबाची, ज्ञानोबाराची युक्ती कोणालाही साधणार नाही असे ज्ञानेश्वर महाराज ज्ञानी आहेत. असं ज्ञानेश्वर महाराजांच्या बद्दलचं केलेलं वर्णन आपण ऐका. मला काय म्हणायचं, या साधू पुरुषांच्याकडे ज्ञान आहे, ज्ञानोबारायाच्याकडे ज्ञान आहे, तुकाराम महाराजांच्याकडे ज्ञान आहे. चहु वेदाचे हे केले
अर्थ ही गहन कारी, अर्थ ही गहन कारी.
चहु वेदाचे केले विवरण अर्थही गहन करून या. ज्ञानतुकाराम महाराजांनी लिहिलेली ही अभंगाची गाथा म्हणजे काय? तुकाराम महाराजाचा अभंग गाथा, या अभंग गाथेच्या बद्दल वर्णन करताना रामेश्वर भट्ट म्हणतात हे चारही वेदाचं विवरण सामान्य मनुष्य म्हणत नाही बरं का. रामेश्वर भट्टासारखा दशग्रंथी ब्राह्मण ज्याचा वेदाचा अभ्यास आहे, वेदांगाचा अभ्यास आहे, वेदाचा अर्थ कसा लावावा याच्या संबंधातला ज्याला बोध आहे आणि वेदाचं रक्षण करत असताना शब्दरक्षण, अर्थरक्षण आणि अनुष्ठान रक्षण या तीन क्रमाने कसं जायचं असतं याचं सगळं ज्ञान ज्या महात्म्याच्याकडे आहे तो महात्मा म्हणतो तुकाराम महाराजांची गाथा म्हणजे चारही वेदाचं तुकोबारायांनी गहन अर्थचिंतनपूर्वक केलेलं विवरण आहे. विठ्ठल विठ्ठल. याचा अर्थ काय? ज्ञानसंपन्नतेच्या योगानं देवाला जसा वीर म्हणता येतं त्याप्रमाणे साधू पुरुषालाही ज्ञानसंपन्नतेच्या योगानं वीर म्हणता येतं. वी धातूचा दुसरा अर्थ सांगत असताना असं सांगितलं प्रजनन म्हणजे पुढं निर्माण करणं. निर्माण करण्याची क्षमता देवात जशी आहे तशी निर्माण करण्याची क्षमता संतात आहे. सगळं जग निर्माण करणारा तो परमात्मा आहे. प्रसवला विश्वतोची, एकट्या परमात्मा पंढरीनाथाने सगळंच्या सगळं जग निर्माण केलेलं आहे बरं का. जयापासून सकळ जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, तो एक पंढरीचा राणा नई अनुमाना श्रुतीशी. अशा वचनाचा विचार केल्याच्या नंतर आपल्या लक्षात घेता येतं, यतो वा इमानी भूतानी जायन्ते, असं परमात्म्याच्या पासून हे सगळ्याच्या सगळं ब्रह्मांड निर्माण झालेलं आहे असं आपल्याला चिंतन करता येतं. आणि सगळ्या जगाला निर्माण करतो या प्रजनन या अर्थानं विधातू असल्यामुळं वीर म्हणजे सगळं जग निर्माण करणारा असा देवाला वीर शब्द लावण्याचं एक कारण आपल्याला सांगता येतं. आता हे निर्मितीच्या दृष्टीनं देवाला जसं वीर म्हणलं तसं निर्मितीच्या दृष्टीनं संताला वीर कसे म्हणणार आहात याचा जर विचार केला तर ज्ञान देऊन आपला नवीन जन्म घडवण्याचं काम, शिष्याचा नवीन जन्म घडवण्याचं काम संतच करत असतात. म्हणून प्रजननाच्या दृष्टीनं सुद्धा त्यांना आपल्याला वीर म्हणणं शक्य आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
मुक्ताबाईचं शिष्यत्व ज्या दिवशी स्वीकारलं त्या दिवशी चांगदेवाच्या मुखातली भाषा काय आहे? चांगदेव म्हणे आजीचे जन्मलो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, मुक्ताईचा गुरुपुत्र झालेला असल्यामुळे आज माझा नवीन जन्म झाला. 1400 वर्षापूर्वी त्यांचा देह जन्माला आलेला असताना सुद्धा आज माझा जन्म झाला. हा जन्म कोणता आहे? हा जन्म आहे ज्ञानाच्या दृष्टीनं असलेला आणि बोध दृष्टीनं असलेला महाकारण देहाचा जो जन्म आहे हा देह कोणापासून झाला? सद्गुरूच्या पासून झालेला असल्यामुळे प्रजननाच्या दृष्टीनं सुद्धा किंवा निवृत्ती गार्हस्थ्य मांडिले आहे, निष्काम अपत्य प्रसवत जाई असं ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथांच्या बद्दल वर्णन केलं. माझ्या गुरु महाराजांनी गृहस्थाश्रमाला सुरुवात केली म्हणे आणि माझ्या गुरु महाराजांच्या या गृहस्थाश्रमामध्ये रोज रोज त्यांच्या पोटी हजारो निष्काम अपत्य जन्माला येतात. विठ्ठल. त्यांचा गृहस्थाश्रमही निष्काम आहे आणि त्यांच्या पोटी जन्माला येणारी सगळी शिष्यरूप संतती सुद्धा निष्काम आहे असं निवृत्तीनाथांचं गार्हस्थ्य आहे. हे जर चिंतन आपण पाहायला लागलं तर प्रजननाच्या दृष्टीनं साधू पुरुषाला आपल्याला वीर म्हणणं शक्य आहे. देव आणि संत दोघाकडे हा अर्थ लागला. आपल्याला तिसऱ्या अर्थाच्याकडे आता जायचं. कांती, देवाची कांती पाहून देवाला वीर शब्द, वी धातू कांती या अर्थानं आहे, म्हणून कांती संपन्न असल्यामुळे देवाला वीर म्हणता येतं. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, ही देवाची कांती आहे बरं का. देवाच्याकडे जसा कांतीचा विचार आहे तसा संताकडे कांतीचा विचार नाही का. ज्ञानदेवाची कांती सावळी, अशा पद्धतीने ज्ञानोबाराच्या संबंधानं सुद्धा कांतीचा विचार आपल्याला पाहायला मिळतोच मिळतो. विठ्ठल.